आचारसंहिता भंग केल्याचे प्रकरण गाजणार, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल. देवळी विधानसभेमध्ये आचारसंहिता भंग केल्याचा आरोप करणारे पत्र प्रथमतःच निवडणूक निर्णय अधिकारी देवळी विधानसभा यांच्याकडे करण्यात आला. देवळी विधानसभेमध्ये बहुजन आघाडीचे उमेदवार कुंदन चोखोबा जांभूळकर यांनी एका न्यूज चॅनलला आपल्या मुलाखतीमध्ये मला बहुजन समाज पार्टीचा पाठिंबा असल्याचे उल्लेख केल्याने बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष अनोमदर्शी भैसारे यांनी बहुजन समाज पार्टीचा कुंदन जांभूळकर यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नसताना त्यांनी पाठिंबा असल्याबाबत न्यूज चॅनलला माहिती देऊन प्रसारण केल्यामुळे आचारसंहितेचा भंग झालाय. या प्रकरणी संबंधित उमेदवारावर उमेदवारी रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत केली आहे. बहुजन समाज पार्टीचे उमेश म्हैसकर हेच उमेदवार असून पक्षाचे इतर कोणत्याही उमेदवारास पाठिंबा दिला नाही. त्यामुळे आमच्या उमेदवाराच्या संदर्भात दिशाभूल करण्याचा प्रकार कुंदन जांभूळकर यांनी केला असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या वतीने एक पत्रकार परिषद घेण्यात येऊन त्यामध्ये या संदर्भात माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये प्रदेश सचिव डॉक्टर मोहन रायकवार, उमेदवार उमेश म्हैसकर, केशव मेंढे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मनीष पुसाटे, विनोद बोरकर, धर्मपाल गायकवाड, प्रवीण कांबळे, प्रवीण हावरे, ईश्वर ठोंबरे या बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांना पक्षातून काढण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार, मी उमेश महादेवराव म्हैसकर, देवळी पुलगाव विधानसभा सभामध्ये बहुजन समाज पार्टी हत्ती चिन्हावरती निवडणूक लढत आहोत. आणि आज जे आम्ही निवडणूक लढत आहोत, तर आज माझी सत्ताधारी पक्षासोबत मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि त्यामध्ये आज आमचा जो मताधिकार आहे तो वाढत चालला आहे. आमचा मताधिकार वाढता बघून वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहे कुंदन जांभूळकर यांनी आज पुलगावला पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बहुजन समाज पार्टी, नॅशनलाइज पार्टीचा त्यांना पाठिंबा असल्याचे त्यांनी जे सांगितले त्याविषयी मी त्यांचं खंडन करतो. आणि त्यांनी हा केलेला असा घाणेरडा प्रकार, जो मताधिकार आहे, जे आमचे मतदान आहे त्यांच्यामध्ये त्यांनी असं संभ्रम पसरवायचा प्रयत्न केला, इतका घाणेरडा प्रकार त्यांनी जो केला त्यामुळे हे आज सर्व समाज बघतो, सर्व मतदार बघतात, त्यांना सर्व माहिती आहे की जेव्हा विधानसभेमध्ये हत्ती या चिन्हावर लढणारा उमेदवार मौजूद आहे आणि तो मोठ्या ताकदीने लढतो, कारण गेल्या 2014मध्ये पण मी मोठ्या ताकदीने लढलो होतो आणि तेव्हा मी 25,000 मतदान एवढे घेतले होते. तो मतदानाचा गठ्ठा आणि सोबत आता त्या मतदानामुळे बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सोबत जुळले, सर्व कार्यकर्ते जुळले आणि पूर्ण गावागावामधून सर्व समाज एक होऊन जे आमचं मताधिकार वाढत आहे आणि आमचं जे सीट आता निघण्याच्या तयारीमध्ये आहे, तर अशा वेळेला कुठेतरी आम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी, आमच्या मिटिंगा रोखण्यासाठी, आमचं काम रोखण्यासाठी हा त्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी केलेला घाणेरडा प्रकार हा सर्वांच्या लक्षामध्ये आणण्यासाठी आम्ही आज इथं त्याच्या या पत्रकार परिषदेचं खंडन करतो आहे. आणि ते खंडन आम्ही यासाठी करतो आहे की वंचित बहुजन आघाडी वेगळी वेगळी लढत आहे. बहुजन समाज पार्टी आपल्या स्वबळावरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणासोबतही युती न करता लढते, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे, उमेदवारांना माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे की बहुजन समाज पार्टी कधी कोणासोबत युती करत नाही. आणि ते माहिती असतानाही जे यांनी असं संभ्रम पसरवला, त्यामुळे आम्ही आज निवडणूक आयोगामध्ये पवार मॅडमकडे आम्ही त्यांची कंप्लेंट केलेली आहे आणि आम्ही त्यांचीवाली उमेदवारी रद्द करायची अशी मागणी पण केलेली आहे. सोबतच आम्ही देवळी पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांची तक्रार दाखल केली, पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, पुलगाव DYSP अधिकारी साहेबांकडे आम्ही त्यांची तक्रार दाखल केली आणि हे सर्व तक्रार दाखल करून आम्ही त्यांच्यावरती योग्य कारवाई व्हावं, जे आचारसंहितेचं उल्लंघन करण्यामध्ये जो काही गुन्हा त्यांच्यावर दाखल होत असेल तो गुन्हा त्यांच्यावरती बसावा आणि आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवरती कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा द्यावं अशी आम्ही आज पवार मॅडमकडे मागणी केली. आणि बहुजन समाज पार्टीचा मी एकमेव उमेदवार आहो देवळी पुलगाव विधानसभेमध्ये. माझं चिन्ह हत्ती आहे आणि आमच्या कोणासोबतही काही गठबंधन नाही, काही आमची कोणासोबत युती नाही. त्यामुळे मी सर्व जनतेला आवाहन करीन की त्यांनी मला ज्याप्रमाणे 2014मध्ये आमची पक्षाची लोकप्रियता बघून त्यांनी ज्याप्रमाणे मतदान केलं, त्याचप्रमाणे त्यांनी आताही यावेळेस आम्हाला मतदान करून विजयी करावं, कारण की आज आपण यावेळेस लढतीमध्ये आहोत आणि चांगली लढत आपण देत आहोत. सर्वांनी आम्हाला विजयी करावं एवढी मी आपल्या सर्वांकडून विनंती करतो आणि जय भीम, नमस्कार.
त्या प्रकारचा पाठिंबा दिलेला आहे.
आज बहुजन समाज पार्टीच्या पत्रकार परिषदमध्ये उपस्थित सर्व पत्रकारांना सप्रेम नमस्कार. मी बहुजन समाज पार्टीचा वर्धा जिल्हा अध्यक्ष अनोमदर्शी भैसारे आपणास माहिती देतो की आज ही पत्रकार परिषदेला उपस्थित महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर मोहन रायकवार साहेब, तसेच देवळी पुलगाव विधानसभेचे उमेदवार उमेशजी म्हैसकर, या देवळी पुलगाव विधानसभेचे निरीक्षक सन्माननीय मेंढेजी, महासचिव म्हैसकरजी, तसेच सर्व उपस्थित पत्रकारांना मी सांगू इच्छितो की आज एक ETV channel, आम्ही न्यूज चॅनल सत्य न्यूज 18वर एक मुलाखत पाहिली वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराची कुंदन जांभूळकर यांची. तर त्यामध्ये आम्हाला असं लोकांना संभ्रमित करणारी एक बातमी कळली की त्यामध्ये त्यांनी बहुजन समाज पार्टीचा भरभरून पाठिंबा असं त्यांनी त्या ह्याच्यात उल्लेख केला व त्यामुळे आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे एक आम्ही कंप्लेंट केलेली आहे की असा कुठलाही पाठिंबा बहुजन समाज पार्टीने दिलेला नाही. महाराष्ट्रात संपूर्ण निवडणुका बहुजन समाज पार्टी स्वबळावर लढवत आहे आणि कुठेही पाठिंबा नाही आणि कोणालाही पाठिंबा दिलेला नाही.
आम्ही त्याची सत्यता करून घेतली. त्यामुळे आम्ही त्याची क्लिप, एक पेनड्राईव्हसुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दिलेली आहे व त्यावरून आम्ही कुंदन चोखोबा जांभूळकर यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. तर त्याची एक प्रतसुद्धा आम्ही पोलीस स्टेशन देवडी पुलगाव येथे दिलेली आहे व मी सर्व जनतेला, सर्व मतदारांना विनंती करेल की बहुजन समाज पार्टीचे उमेदवार उमेशजी म्हैसकर हे असून त्यांनी उमेशजी म्हैसकर यांना विजयी करण्यासाठी भरभरून मतं करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मुख्य संपादक सूरज ठाकूर, गांधीगिरी NEWS24, Wardha.